Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. Kartika amavasya ही शनिवारी 10:30 सुरू होणार आहे. ती रविवारी 11:51 संपणार आहे. पण उदयतिथीनुसार ही अमावस्या रविवारीही असणार आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही खास उपाय आहेत ते करायचे आहेत. अमावस्या ही तिथी वाईट बाधा, नजरदोष, त्याचबरोबर करणी बाधा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतात त्या काढून टाकण्यासाठी हा दिवस प्रभावी मानला जातो. या दिवशी आपण आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या बऱ्याचशा ज्या अडचणी आणि जे प्रॉब्लेम आहेत ते दूर करण्यासाठी या दिवशी आपण खास काही उपाय केले तर त्याचा जो प्रादुर्भाव आहे तो चांगल्या प्रकारे पडतो. त्यामुळे या दिवशी आपण काही उपाय आणि काही सेवा आहेत ते आपल्याला करायचे असतात. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्याला पाण्यामध्ये एक वस्तू टाकून आपल्याला आंघोळ आहे ती करायची आहे. याने काय होतं की आपलं जे संपूर्ण शरीर आहे ते शुद्धीकरण होतं आणि आपल्यावरती कोणत्याही वाईट शक्तीचा, वाईट गोष्टींचा परिणाम आहे तो आपल्या शरीरावरती होत नाही. पाण्यामध्ये आपल्याला पंचगव्य, त्याचबरोबर गोमूत्र किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल तर यापैकी आपल्याला एक कोणती जरी वस्तू असेल आपल्याकडे तर ते आपण पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि प्रत्येक अमावस्येला आपण याने आंघोळ आहे ती करायची आहे. ज्याप्रमाणे आपण दीपावलीमध्ये अमावस्येला लक्ष्मीपूजन करतो त्याचप्रमाणे आपण प्रत्येक अमावस्येला लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा आणि उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपलं घर आहे ते स्वच्छ आणि सुंदर ठेवायचं आहे. त्याचबरोबर हळदीचं लेपन आहे तेही आपल्याला द्यायचं आहे. घरामध्ये आपल्याला वादविवाद आहेत ते ठेवायचे नाहीत. घरातील वातावरण छान आणि सुंदर ठेवण्याचा प्रयत्न आहे तो आपल्याला करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये आपल्याला गोमूत्र आहे ते शिंपडायचं आहे. जर आपल्याकडे वाहन असेल तर वाहनांसाठी आपल्याला एक उपाय आहे तो करायचा आहे. तुमच्याकडे टू व्हीलर असू द्या किंवा फोर व्हीलर जरी असेल तर यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. याने अपघाती गोष्टी आहेत त्या घडत नाहीत. हा उपाय आहे तो तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला फरक आहे तो जाणवेल. हा उपाय आहे तो आपल्याला प्रत्येक अमावस्येला आहे तो करायचा आहे. यासाठी आपल्याला पांढरी मोहरी आहे ती घ्यायची आहे. ही जी पांढरी मोहरी आहे ती तुम्हाला ज्या ठिकाणी आपल्याला देवाचं सर्व साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला ही पांढरी मोहरी आहे ती नक्कीच मिळून जाईल. ती पांढरी मोहरी आहे ती आपल्याला एका लाल कपड्यामध्ये घ्यायची आहे आणि त्याची एक पुरचुंडी आहे ती आपल्याला बांधायची आहे आणि ती आपल्या तळहातामध्ये घ्यायची आहे आणि तळहातामध्ये उजव्या उजव्या तळहातामध्ये आपल्याला घ्यायची आहे. ती जी पुरचुंडी आहे त्याच्यावरती आपल्याला 11 वेळा वल्गा सुक्त आहे ते म्हणायचं आहे. हे जे वल्गा सुक्त आहे ते तुम्हाला तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणित नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये दिलेलं आहे, त्यामधील तुम्ही ते वल्गा सुक्त आहे ते तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा, तुम्हाला नक्कीच ते मिळून जाईल. 11 वेळा म्हणायचं आहे. याने वाईट शक्ती आहेत किंवा वाईट बाधा आहेत त्या सर्व काही दूर होतात आणि अपघाती ज्या गोष्टी आहेत त्या टळल्या जातात, त्या होत नाहीत. म्हणून हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. आता यावरती आपण 11 वेळा म्हणून झाल्यानंतर ती जी पुरचुंडी आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या गाडीच्या खालच्या साईडला जिथं इंजन असतं तिथे आपल्याला ती जी पुरचुंडी आहे ती आपल्याला बांधायची आहे. अशा प्रकारे हा उपाय आहे तो करायचा आहे. आणि नंतर पुढच्या अमावस्येला आपण तीच पुरचुंडी आहे ती सोडून आणायची आहे. त्या जर खराब झाल्या असतील तर त्या मोहऱ्या आहेत त्या टाकून द्यायच्या आहेत आणि नंतर नवीन दुसऱ्या पांढऱ्या मोहरी आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि अशाच प्रकारे उपाय करायचा आहे. आणि प्रत्येक अमावस्येला आपल्याला असाच उपाय आहे तो करत राहायचा आहे. अतिशय हा प्रभावशाली उपाय आहे. याने अपघाती गोष्टी आहेत त्या टळल्या जातात, अपघात कधीही घडत नाहीत. त्यासाठी हा उपाय आहे तो सर्वांनी नक्कीच करावा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला म्हणजे अमावस्येला आपल्याला अजून कोणता उपाय करायचा आहे? अमावस्याला आपल्याला हा उपाय करायचा आहे की
पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो.
त्यामुळे आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा आहे तो लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला आपण प्रदक्षिणा घालायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. 11 प्रदक्षिणा आपण घालायच्या आहेत आणि आपली जी काही इच्छा असेल, जे काही अडचण असेल ते आपल्याला त्यांना सांगायचं आहे आणि नंतर आपण घरी यायचं आहे. हा उपाय आपण संध्याकाळी करू शकता. त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून एक दिवा आहे तो लावायचा आहे. हा जो दिवा आपण लावणार आहे तो आपण पितरांसाठी दिवा लावायचा आहे, म्हणजे पितरांना समर्पित म्हणून हा दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपल्याला पितृदोष असेल तर तोही कमी होण्यास मदत होईल आणि जरी नसेल तर तो आपल्याला कधीच लागणार नाही. त्यासाठी हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. या दिवशी आपण परान्न आहे ते खाऊ नये, म्हणजेच ज्यावेळेस अमावस्या येईल त्यावेळेस आपल्याला कधीही परान्न खायचं नाही, कारण पर अन्न जर खाल्लं तर आपल्याला वाईट प्रादुर्भाव आहे तो आपल्यावरती होतो. म्हणून आपण परान्न म्हणजे दुसऱ्याने आपल्या घरात न शिजवलेलं जे असतं, जे बाहेरचं असतं ते परान्न आपण खायचं नसतं. आणि चुकून जर आपल्याला खाण्याची जर वेळ जर आली तर यावरती आपल्याला एक उपाय आहे तो करायचा आहे. यासाठी आपल्याला जर खायची वेळ आलीच तर आपण ज्यावेळेस ते आपण खाण्यासाठी ताटात ज्यावेळेस आपण घेऊ त्यावेळेस आपण तिथेच बसल्यानंतर आपण गायत्री मंत्र आहे तो आपल्याला 3 वेळा बोलायचा आहे आणि नंतरच आपण ते खाण्यासाठी म्हणजे ते आपण नंतर खाऊ शकतो. हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे, पण शक्यतो करून आपण टाळायचंच आहे, पण जर आलीच वेळ तर आपल्याला करायचं आहे. याने त्या अन्नाचे शुद्धीकरण होतं आणि ते अन्न आपण खाल्लं तरी आपल्याला काही वाईट परिणाम आहे तो आपल्यावरती होत नाही. म्हणून गायत्री मंत्र आहे तो म्हणावा. गायत्री मंत्र हा असा आहे, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदयात, हा आपल्याला म्हणायचा आहे. त्याचबरोबर अमावस्ये दिवशी आपल्याला कालभैरवाष्टक आहे ते एकदा तरी आपल्या घरामध्ये म्हणण्याचा आहे तो प्रयत्न करायचा आहे. कालभैरवाष्टक हे आपण संध्याकाळी म्हणावं. अशा प्रकारचे जर आपण जर छोटे छोटेसे हे जर उपाय जर केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. माता लक्ष्मी आहे ती कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये टिकून राहते आणि कोणत्याही वाईट शक्तीचा जो प्रादुर्भाव आहे तो आपल्या घरावरती कधीच होत नाही. आपल्या घरामध्ये कधीही आजारपण त्याचबरोबर अपघाती गोष्टी आहेत त्या घडत नाहीत. त्यासाठी हे उपाय आहेत ते आपण अमावस्येला करावेत. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.